मोडनिंब येथे भगवान महावीर यांचा जन्मकल्याण महोत्सव साजरा करण्यात आला. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की मोडनिंब येथील महाराष्ट्रातील प्रथम असे चतुर्मुख अतिशय क्षेत्र 1008 मुनिसुव्रतनाथ दिगंबर जैन मंदिरात भगवान महावीर यांचा 2623वा जन्म कल्याण महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी 7 वाजता नित्याभिषेक व पूजा करण्यात आली. त्यानंतर प्रतिमा पूजन करून सुवर्णबिंदू प्राशन शिबिर वर्ष 15वे अक्षय सागर चिकित्सालयाचे डॉक्टर ईशान आशुतोष शहा यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. यावेळी 85 लहान बालकांना डोस देण्यात आले व सायंकाळी 7 वाजता आरती व भगवंतांचा पाळणा झाला. यावेळी सौ माधवी दोशी यांना मातेचा मान मिळाला व कुमारी तनिष्का मेहता यांनी फई होण्याचा मान घेतला. तसेच सौ रिनल चनकेश्वरा यांनी प्रथम ओटी भरण्याचा मान मिळाला. यावेळी संस्थापक अध्यक्ष विशाल मेहता, उपाध्यक्ष अरविंद गुरसाळकर, विश्वस्त सुरेश गांधी, सुनील पुरवत, बाहुबली मेहता, अरुण कळसकर, सुदर्शन मेहता, निलेश गुरसाळकर, शैलेश दोशी, आनंद शहा, अजित खडके, महिला मंडळ अंजली काकू खडके, कळसकर काकू, सौ वृषाली मेहता, प्राजक्ता मेहता, आरती मेहता, अश्विनी शहा, दीपाली व सुजाता गुरसाळकर या सर्वांनी मिळून भगवंतांचा जन्मकल्याणक महोत्सव साजरा केला. तसेच सर्व श्रावक श्राविकांनी मोठ्या संख्येने धर्म लाभ घेतला. कार्यक्रमानंतर सर्वांना इशुरस देण्यात आलं.